माथेरानमध्ये सध्या 20 ई रिक्षा चालवल्या जात असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने हातरिक्षा चालक यांना अमानवी प्रथेतून मुक्त करण्यासाठी ई रिक्षा चालवण्याचे धोरण न्यायालयाचे आहे. मात्र माथेरान शहरातील 94 हातरिक्षा चालक यांच्यापैकी केवळ 20 हातरिक्षा चालक यांचा ई रिक्षा चालवण्यास मिळाले आहे. त्यात माथेरान दस्तुरी नाका ते हुतात्मा स्मारक माथेरान बाजारपेठ या अंतरासाठी प्रति मानसी 35 दर आकारला जात असल्याने 3 ते 4 माणसे ओढणाऱ्या हातरिक्षामध्ये कोणी पर्यटक बसत नाही. त्यामुळे व्यवसाय होत नसल्याने आणि गिराईक मिळत नसल्याने शहरात पर्यटकांची ने आण करण्यासाठी असलेल्या 74 हातरिक्षा चालक यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे माथेरानमधील हातरिक्षा चालक यांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. आजपासून शहरातील श्रीराम चौक येथे उपोषण सुरू झाले असून शुभम गायकवाड आणि नागेश कदम हे हातरिक्षा चालक उपोषणाला बसले आहेत. ई रिक्षा चालक यांची संख्या वाढावी आणि पर्यटक तसेच स्थानिक नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय दूर व्हावी अशी मागणी गेली वर्षभर सुरू आहे. मात्र एप्रिल 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला ई रिक्षाबाबत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. सदर अहवाल राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयात पोहोचलाय. मात्र न्यायालयाने अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळे हात रिक्षा चालक यांना ई रिक्षा चालवण्याची परवानगी मिळाली नाही. त्यामुळे माथेरानमधील हात रिक्षा चालक यांनी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आज सकाळी येथे श्रीराम चौक येथे उपोषण सुरू झाले. या उपोषणाला माथेरान शहरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. शहरातील शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख कुलदीप जाधव तसेच माथेरानमध्ये ई रिक्षा चालणारे सुनील शिंदे यांच्यासह हात रिक्षा चालला यांचे कुटुंबीय उपोषणाला पाठिंबा देत तेथे बसून आहेत. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.